सांगली राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते राजवाडा चौक सांगली येथील अप्पर तहसीलदार कार्यालय येथे मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी अजयकुमार पवार, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे, तहसीलदार लीना खरात, महावितरणच्या स्वतंत्र संचालिका नीता केळकर, मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनीषा पाटील आदी उपस्थित होते. वैद्यकीय उपचारासाठी मदत मिळावी याकरिता गरजू रुग्ण व त्यांचे नातेवाईक मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाकडे मोठ्या प्रमाणात अर्ज करत असतात. अर्जाचा पाठपुरावा करण्यासाठी ते मंत्रालयात वारंवार येतात. रुग्ण व नातेवाईकांना होणारा त्रास लक्षात घेऊन राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य करण्याकरिता जिल्हा स्तरावर पूर्ण क्षमतेने मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष सुरू करण्यात यावेत, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. रुग्ण व नातेवाईकांची परवड थांबवण्याच्या उद्देशातून हा कक्ष स्थापन करण्यात आलाय. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते फीत कापून व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. या कक्षाच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी रुग्णांना आवश्यक माहिती जिल्हा स्तरावरच मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या अर्जातील त्रुटींची पूर्तताही येथेच करून घेण्यात येणार आहे. रुग्णांना उपचाराकरिता शासकीय योजनांच्या लाभासाठी हा कक्ष उपयुक्त ठरणार आहे. यामुळे गोरगरीब जनतेचा वेळ व पैशाचीही बचत होणार आहे. यावेळी डॉक्टर राम लाडे, कपिल पाटील, अनुपमा बोंगळे, श्री सोनवजे, श्री खाडे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.